नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी परत आज एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर विकल्प निवडण्यासाठी अंतिम दिनांक किती आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपणास मिळणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे ब्रेकिंग न्यूज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया.
TOTAL SUPPORT या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.
तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना अधिक लाभ कशा प्रकारे मिळणार आहे, त्याचबरोबर विकल्पाचे अंतिम दिनांक किती आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपणास मिळणार आहे. बघा कशा प्रकारे आहे ब्रेकिंग न्यूज. सातवा वेतन आयोग लागण्यापूर्वी चिमूर तालुक्यातील शिक्षकांना एक स्तर लागू करून त्यानुसार वेतन निश्चिती करून प्रोत्साहनपर भत्ता लागू करावा या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक समितीतर्फे शिक्षणाधिकारी चंद्रपूर, संवर्ग विकास अधिकारी चिमूर व गटशिक्षणाधिकारी चिमूर यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. त्याचबरोबर बघा, शासन निर्णय 6 ऑगस्ट 2002 नुसार आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना एक स्तराचा लाभ देय आहे. संघटना मागील एका वर्षापासून आदिवासी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनाही सदर लाभ मिळावा याकरिता अनेकदा निवेदन दिले. दरम्यान प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी 21 फेब्रुवारीला सर्व पंचायत समितीला पत्र देऊन एक स्तर व प्रोत्साहन भत्त्याचे लाभ देण्यात यावे असे सांगितले आहे. त्यानुसार भत्ता देण्यात यावा, निवारण सभा घेण्यात यावी, रजा प्रवास सवलत मंजूर आदेश देण्यात यावे, वरिष्ठ व निवड श्रेणी लागू करून तफावत अदा करावी, सहावे वेतन आयोग थकीत हप्ते जमा करावे, शिक्षकांकडून लिपिकांचे कामे करून घेऊ नये आदी मागण्यांचे निवेदन दिले आहे. त्याचबरोबर शिक्षकाच्या एक स्तर वेतन निश्चिती करण्याबाबतचे काम सुरू आहे. संबंधित लिपिकांना शिक्षकांकडून 25 मार्चपर्यंत विकल्प मागवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर ही आनंदाची बातमी आहे मित्रांनो. अशा प्रकारे ही ब्रेकिंग न्यूज आज आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.